बघा वाली
25 रुपयाला येणार. हे 40 रुपयाला तुम्हाला 22 पीस आहे. 80 रुपयाला पडणार तुम्हाला.
किती पीस?
तुम्हाला 15 रुपयाला 50 येणार. 15ला पडणार तुम्हाला, ते 10ला पडणार.
20 रुपयाला 50, 40 रुपयाला 20 पीस. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज वार आहे गुरुवार आणि आपले गणपती यायला बरोबर 2 दिवस राहिलेत. आपले शनिवारी गणपती बाप्पा यांचं आगमन होणार आहे. तर मी आता चाललो आहे मुंबईतील सर्वात जुना आणि सर्वात मोठा आणि प्रसिद्ध असा नळ बाजार. तर नळ बाजारात चाललेलो आहे मी. आपल्या घरी गणपती आहे म्हटल्यावर आपल्याला परत प्रसादासाठी डिश लागतील, परत आपल्या जेवणासाठी पत्रावळ्या लागतील, परत द्रोण वगैरे लागतील, पाण्याचे ग्लास लागतील, प्लास्टिकचे, कागदाचे, ते सगळे आपल्याला तिकडे नळ बाजारात खूप होलसेल प्राईजमध्ये मिळतं. तर नळ बाजार कुठे आहे हे कोणाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती असेल नळ बाजार कुठे आहे. नसेल माहिती तर मी तुम्हाला सांगतो. तर तुम्ही सँडहर्स्ट रोड स्टेशनला उतरलात तर तिकडून नळ बाजारात यायला 10 ते 15 रुपये शेअरिंग टॅक्सी घेतात. आणि जर का तुम्ही वेस्टर्न लाईननी आलात तर ग्रँट रोडला उतरायचं, ग्रँट रोडवरून पण शेअरिंग टॅक्सी आहेत, 10 रुपये 15 रुपये सीट आहे. चला तर मग आता जास्त वेळ नाही घालवत आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण जाऊया आता नळ बाजारला आणि तिकडे पत्रावळ्यांचे डिश, ग्लास, द्रोण सगळ्यांचे भाव आपण तिकडे काय काय ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. चला जास्त वेळ नाही घालवत आपण आपल्या आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आपण आता नळ बाजाराजवळ पोहोचलो आहे. आपण आता या साईडने आलो, सीपी टँक साईडनी, आणि इथे हे आहे ते या साईडला गोल देऊळ आणि पुढे दिसतोय तो मोहम्मद अली रोडचा ब्रिज. आणि इथे समोर आपल्याला हे सगळं आहे ते पत्रावळी मार्केट सगळं टोटल. हे बघा इथे सगळं टोटल पत्रावळी मार्केट आहे. इथे आतमध्ये अगरबत्ती धूप मार्केट पण आहे. सगळं इथे स्वस्त मिळतं. आपण आता ह्यांना विचारूया पत्रावळीचा काय काय भाव आहे ते होलसेलमध्ये विचारूया आपण एक मिनटं कोणाला तरी. तर हे बघा इथे सगळे आपल्याला ग्लास, पत्रावळी, द्रोण. तो अपना ये नळ बाजार का पत्रावली का होलसेल मार्केट है.
होलसेल एकदम।
ओके ठीक है, अभी आप बताओ चलेगा. ओके अभी समझो ये लेना रहेगा तो ये पत्रावली कैसा है?
ये 60 रुपये का 25 पीस आता है।
60 रुपये का 25. और ये अपन ऐसे ही बाहर लेगा तो नॉर्मल दुकान में कितने के?
100 रुपये का ये 90 रुपये का पड़ता है।
190 रुपये का. अपने इधर 60 रुपये का 25. मित्रांनो ही बघा ही क्वालिटी थर्माकॉलची आहे, कडक आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर अशा नॉर्मल डिशेस पण आहेत. हे बघा अशा या साईजमध्ये पण आहेत. आता ही कितीला पडेल आपल्याला?
ये 50 रुपये का 30 पीस आता है।
50 रुपयाला 30 पीस आहे बघा या नॉर्मल. आणि ओके, आणि इथे साईजप्रमाणे बघा. आता ही साईज छोटी आहे म्हटल्यावर ही 40ला 30 पीस असेल बघ.
ये 30 पीस का
30 पीस कितना रुपया? कितने रुपये का?
40 रुपये,
40 रुपये का 30 पीस. ओके, म्हणजे साईजप्रमाणे बरोबर. आता हे 40ला 30 पीस. आता ही घ्याल तर 30 रुपयाला 30 पीस असतील.
30 रुपये का 30 पीस,
ओके, आता ही त्यापेक्षा छोटी मतलब 20 रुपयाला, 25 रुपयाला 30 पीस.
25 रुपये का 30 30।
आणि हे द्रोण आपल्याला कितीला पडतात?
ये 10 रुपये का पड़ता है, 20 पीस आता
किती आहे त्याच्यात पीस? 10 रुपयाला 20 पीस.
ओके, इथे पण आहेत. ही चांगली क्वालिटी आहे ना जरा. ही कशी पडते आपल्याला?
ये आपल्याला पडता है 120 रुपयाचा 25 पीस.
120 रुपयाला 25. पण ही क्वालिटी टफ आहे, पण ही आपण एकदा यूज केली की फेकूनच द्यावी लागेल ना, रियूज नाही करतायत.
बरोबर. ये यूज अँड थ्रो आहे.
ओके, मग यूज अँड थ्रोवाली 120 रुपयाला 25.
25.
तर आता आपण पत्रावळींचे भाव बघितले. तर बघा इथे ग्लासेस आहेत. हे प्लॅस्टिकचे वेगवेगळे क्वालिटी आहे काय?
क्वालिटी आहे.
आता बघा हा ग्लास, हे किती पॅकेट आहे, कितीचं?
ये 40 रुपयाचा पॅकेट आहे, 50 पीस आहे.
अच्छा, हे बघा 40 रुपयाला 50 पीस येणार. तू साईज प्रमाणे आहे, सगळे छोटे मोठे आहेत. आता इथे बघा हे छोटे ग्लास आहेत.
साईज आहे, छोटी भी है, बडी भी है.
अच्छा, मग हे छोटेवाले हे कितीला आहे?
ही 60 रुपयाला 50 आहे.
60 रुपयाला 50.
जाड आहे ग्लास.
हा हे बघा ग्लास जाड आहे आणि साईज थोडी छोटी आहे. इथे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि हे सगळं आपलं होलसेल मार्केट आहे ना नळ बाजाराचं.
होलसेल
आणि इथे नळ बाजारात यायचं असेल तर कसं यायचं? जवळचं स्टेशन कोणतं पडतं? एक तर मुंबई सेंट्रल आणि एक तर सँडहर्स्ट रोड.
एक संडास रोड, एक ग्रांट रोड.
सँडहर्स्ट रोड आणि ग्रँट रोड. ओके, ठीक आहे, thank you. हां, हे बघा इथे आपल्याला घरी आपल्याला चहाला पण कप लागतात. कसं आहे ते?
ये 20 रुपयाचा 50 आहे.
20 रुपयाला 50. हे बघा साईज बघा ह्याची एवढी आहे. 20 रुपयाला 50 पीस. हां, ते आहेत ना पुढे. आता एक मिनिट ह्यांना विचारूया. डिशेस हे बघा आता इथे ह्या 3 कोणवाले. हे काय भाव आहे याचा?
40 रुपये.
40 रुपयाला किती आहे त्या?
20 20.
40 रुपयाला 20 पीस. हे बघा. आणि इथे आपल्याला चमच्यांचं पण पॅकेट बघायला मिळेल. हे कसं आहे?
80 रुपये 100.
80 रुपयाला 100 चमचे. ओके, मोठी साईज.
मोठी साईज आहे.
आणि छोटी साईज
हे 40 रुपये 100.
40ला 100 ही. आणि ही
हे 20 रुपये 100.
20 रुपयाला 100. ओके, आता इथे पण हे आहे, ही पण पत्रावळ्याच आहेत ना.
सर्विस हां, 70 रुपये 20 पीस.
हे कसं आहे?
जाड क्वालिटी.
70 रुपयाला 20 पीस. आणि हे बाहेर आपण नॉर्मल घेतलं तर महाग पडेल ना?
महाग.
तरी बाहेर कितीला पडेल अंदाजे, काय आयडिया तुम्हाला?
म्हणजे कमी 90 रुपये.
90 रुपये. इथे 70 रुपयाला 20 पीस. ओके, आणि याची क्वालिटी पण बरं जाड आहे.
जाड आहे.
ओके, आणि ते छोटे द्रोण आहेत ते कसे आहेत? ते प्रसाद भरायला आपण देतो.
ते 80 रुपये, 80 रुपये पॅकेट आहे. 500 पीस आहे.
80 रुपयाला 500 पीस.
500 पीस, 500 पीस.
ओके, तुमचं नाव काय?
Hussain, SM Hussain.
Okay,
हे बोर्ड लावलेला आहे.
अच्छा, हे बघा हे ह्यांच्या दुकानाचं नाव आहे. इथून आपण नळ बाजारात जशी आपण इथून एंट्री करतो ना आतमध्ये, तर आतमध्ये एंट्री केल्या गेल्या इथे यांचं समोरच दुकान आहे. तर तुम्ही सगळं ह्यांना यांच्याकडून घेऊ शकताय. बघा इथे पाण्याचे ग्लास पण आहेत. पाण्याच्या ग्लासचे काय भाव आहेत?
हे
30 रुपये 50.
30 रुपयाला 50, म्हणजे साईजप्रमाणे आहेत, तुम्हाला स्वस्त मिळतील. आणि हे कागदाचे पाहिजे असतील तर कागदाचे पण आहेत. त्यांचा काय भाव आहे?
हे 40 रुपये 50.
हे बघा 40 रुपयाला 50 पीस. आणि ते चहाचे कप बघा इथे पण आहेत. हे कसे आहेत?
हे 20 वाला आहे.
20 रुपयाला किती आहेत?
50. हे पण 20 वाला आहे, हे 15 वाला आहे.
हे 20. आणि हे छोटेवाले 15ला 50.
50.
ओके. आणि हे काय डस्टबिन बॅग, या कशा आहेत?
डस्टबिन बॅग हे 20 रुपये.
मोठी साईज आहे का छोटी घरातली साईज आहे?
हे घर असलं.
घरातले डस्टबिन साईज
मोठी पण आहे, मोठी 70 रुपयाला 10 पीस आहे.
70 रुपयाला 10 पीस. आणि हे कसे?
हे 50ला 3, 3 पॅकेट, 3 पॅकेट 50ला.
50ला 3 पॅकेट. अच्छा, 50 रुपयाला 3 पॅकेट आपल्या घरातल्या डस्टबिनचे.
एक 20 रुपयाला आहे, 50ला 3 देत आहे.
Okay okay. आणि इथे आपण प्रसाद वगैरे वाटायला आहे बघा. या डिश या किती आहे?
20 रुपये 25 पीस.
20 रुपयाला 25 पीस. ओके. इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, बघू शकता. सगळं होलसेल मार्केट आहे, तर तुम्ही नक्की या नळ बाजारात.
बॅग पण आहे माझ्याकडे.
हे बघा इथे यांच्याकडे पिशव्या पण आहेत. पिशव्या कशा आहेत, काय भाव आहे वेगवेगळ्या साईजप्रमाणे? ओके. आता ही बघा, ही इथे मोठी पिशवी दिसते, ही काय भाव आहे?
100 रुपये. विमलची.
विमलची 100 रुपये. आणि ही त्यापेक्षा मोठी आहे 150.
ती 150 वाली आहे.
क्वालिटी चांगली आहे, मस्त क्वालिटी आहे. 150 रुपये.
वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे. ही वॉटरप्रूफ आहे ना? ही विमलची नाही, वॉटरप्रूफ आहे. हे बघा, ही पण वॉटरप्रूफ आहे. ओके. हा हे बघा इथे लावले आहे त्यांनी. आतून मटेरियल बघा. अरे हां, पाणी जाणार नाही आतमध्ये अजिबात. ओके. आता हे बघा, हे तुम्हाला पार्सल वगैरे द्यायचं असेल तर हे पार्सलसाठी आपण बाहेर हॉटेलमध्ये वगैरे बघतो ना, हे बघा पॅकिंग कंटेनर कसं आहे
प्रसादासाठी नवीन आयटम आला आहे. हे बघ, प्रसादीला, प्रसादी लिहायला.
हे काय? अच्छा, प्रसाद द्यायला हे नवीन आले का?
हो, एकदम नवीन आहे.
अच्छा, कसं आहे ते?
ॲल्युमिनियम फॉईलचा आहे.
ॲल्युमिनियम फॉईल. अरे हां हां, 150 रुपयाला 100.
150 रुपये 100 आहे. 100.
आतमध्ये काय ओलं होणार नाही, काय नाही. वरतून पॅक केलं तर पण. वरतून पॅकिंगला काय का नाही?
पॅकिंगला नाही.
पॅकिंगला नाही. 150 रुपयाला 100.
100.
आणि हे कंटेनर हे बघा, हे आपल्याला हॉटेलमध्ये पार्सल देतात ना, 300 रुपयाला 100.
हे 300 रुपये 100 आहे. 100.
इथे आलात ना नळ बाजारात, सगळं टोटल इथून पत्रावळींचं मार्केट चालू होतं. पत्रावळी पण नाही, ते आतमध्ये भाज्या वगैरे तुम्हाला सगळं मिळतं. आणि इथून आतमध्ये गेलात ना तर अगरबत्ती, धूप, कापूर सगळं मार्केट तिथे आतमध्ये आहे. आणि इथे बाजूला तशी पोलीस चौकी आहे, म्हणजे तुम्हाला समजलं नाही तर छोटं गोल आहे. आणि इथे मोठं असं हे वाडाचं झाड आहे, तिथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. आणि तिथे समोर आहे ते सीपी टँक सर्कल. तर आता आपण बघितलं, ह्यांना भाव विचारला, परत ह्यांना इथे भाव विचारला. आपण आता या आतमध्ये गल्लीत जाऊया. तर हे बघा, आता इथे पण आहेत, यांना पण विचारूया. भाव ॲक्च्युली सेम असतील सगळीकडे. तर इथे आता यांना विचारूया. नमस्कार, आता आता ही बघा, ही ही तीनवाली कशी आहे बघा.
पत्रेवाली घ्या. ते 35 रुपयाला येणार, 35ला.
35 रुपयाला किती पीस?
22 पीस येणार, 22 पीस येणार.
35 रुपयाला 22 पीस. ओके. आणि ही ग्रीनवाली?
हे 40 रुपयाला तुम्हाला 22 पीस येणार.
40 रुपयाला 22.
हे 80 रुपयाला पडणार तुम्हाला.
किती पीस आहेत?
त्याच्यामध्ये 25 पीस येणार.
80 रुपयाला 25.
हां, तीन खानेवाली का पत्रेवाली आहे, पण 80 रुपया पडणार तुम्हाला.
आणि ही तीन खणवाली? हां, 80 रुपयाला किती पीस?
25 पीस.
25 पीस. ओके. आणि हे बघा, हे चहाचे कप आहेत.
40 कप तुम्हाला 15 रुपयाला 50 येणार.
15 रुपयाला 50.
50.
ओके.
चांगली क्वालिटी, चांगली.
हो, क्वालिटी चांगली आहे. ॲक्च्युली हातात घेऊन कळते क्वालिटी चांगली आहे. अजून इथे आपल्याकडे डिशेस आहेत.
20 आहे. ते 15ला पडणार तुम्हाला, ते 10ला पडणार.
किती आहेत त्या? 10ला आहेत त्या? क्वांटिटी किती आहे?
तुम्हाला 25 पीस येणार.
अच्छा, 10ला ही बघा, 10ला 25 पीस आणि ही 15ला 25 पीस.
25 पीस पडणार, 25 पीस.
ओके. इथे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर आहेत हे बघ.
ते बड्डेचा आयटम पण आहे आपल्याकडे.
अच्छा, यांच्याकडे बड्डे बलून्स वगैरे पण आहे बघा. हे बड्डे कॅप, बड्डेचा बलूनचं किती आहे तो पॅकेट एक?
बड्डे बलून बिलून सर्व येणार आमच्याकडे. त्याच्यामध्ये 35 पीस आहे. तुम्हाला 40ला पडणार, 50ला पडणार, 30ला पडणार, घेणार तसं.
ओके, 30 रुपयाला, पण 50 पीस येणार आतमध्ये.
टोपी पण आहे, 30ला आहे, 30ला आहे, 40ला आहे.
आणि हे कॅप कसे आहेत? 30ला एक, 40ला एक पॅकेट.
हां, 10-10 पीस, 10-10 पीस आहे, 10-10 पीस आहे.
एका ह्याच्यात किती आहेत? 10-10 पीस. ओके. आणि बघा इथे अच्छा फॅन्सीवाल्या पण आहेत.
थोडे बड्डेचे आयटम भेटणार. हे 50 रुपयाला पडणार, हे 50ला पडणार, हे 40ला, हे 30ला. 10-10 पीस आहे.
50. अच्छा, आणि हे शॉर्ट्स आहेत ना?
हे येणार. हां,
ओके. आणि हे
हे पहिले चमकीवाला आहे, गुलाबच्या पंगडीवाला आहे.
हां हां हां, ते कसं आहे चमकीवाला?
तुम्हाला त्या 30ला पडणार आहे, 50ला पडणार.
30 आणि 50.
दुसरा हा गुलाब हे पेपरचे आहे ना, तुम्हाला 40 रुपये पडणार.
त्यातमध्ये गुलाबाच्या पाकळ्या आहेत का? अच्छा, 40ला पेपर येणार.
पेपरचे. हा, दुसरा हे येणार, 30 रुपये पडणार.
ओके. स्प्रे 30 रुपये.
हा, 30 रुपये.
ते हे आहे ना?
हा, हे तुम्हाला धागेवाला येणार, 50 रुपये.
अच्छा, हे धागे आपण शेक करतो ना आणि उडवतो ते 50 रुपये.
हां, हे तुम्हाला 40ला पडणार, मोठा बाटला.
ओके. स्नो स्प्रे आहे बघा, 40 रुपयाला, मोठी साईज.
हां, मोठी मोठी साईज आहे.
ओके. हे बघा, इथून तुम्ही आतमध्ये जस्ट गल्लीत आल्या ना, राईट साईडला लगेच ह्यांचं दुकान आहे.
चौकीच्या बाजूला बरोबर, नलबाई चौकी.
चौकीच्या बाजूलाच आहे आतमध्ये आल्या आल्या. ह्यांच्याकडे भरपूर आहे, होलसेल आहेत आणि क्वांटिटी पण क्वालिटी पण यांची चांगली आहे. आणि बड्डेचं पण तुम्हाला इथे सगळं मिळून जाईल. बघा, बड्डेचं नाव वगैरे सगळं यांच्याकडे आहे.
सर बड्डे आयटम आहे.
तर तुम्ही आलात तर नक्की या दुकानाला भेट द्या. चलो काका, धन्यवाद.
Okay okay.